गिरीश महाजन हे काल बदलापूरला गेले होते आणि बदलापूरच्या जनतेनं गिरीश महाजन यांना जे प्रश्न विचारले त्याची उत्तर ते देऊ शकले नाही मंत्री असले किंवा सत्ताधारी असले तरी काल जनतेच्या रोषाला किंवा संतावाचा सामना ते करू शकले नाही आणि जेव्हा जनतेशी सामना केला जात नाही किंवा मग विरोधकांचा हात आहे विरोधकांचं कारस्थान आहे विरोधक राजकीय पोळू शकत आहेत अशा प्रकारचे आरोप करायचे त्याला काही अर्थ नाही तुम्ही मंत्री आहात तुम्ही सरकार आहात तुमच्या राज्यामध्ये जर महिलांवर अत्याचार वाढले असतील लहान मुलांवर मुलींवर बलात्कार होत असतील तर तुम्ही जबाबदारी घेऊन त्याग केला पाहिजे सत्तेचा तुमच्याकडे काहीच राहिलं नाही फक्त देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करायची राजीनाम्याची मागणी करायची कारण देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राची वाट लावली बोला देवेंद्र फडणवीस आल्यापासून महाराष्ट्र बदनाम झाला महाराष्ट्राची वाट लागली महाराष्ट्राचं राजकारण गडूळ झालं विषारी झालं या सगळ्याचे जबाबदार फक्त देवेंद्र फडणवीस